सहा कारण. किती? सहा कारण बघा संतांना अवतार घेण्याचे आहेत. सामान्य जीवाला अवतार घेण्याचे कारण किती? एकच. भगवंताला अवतार घेण्याचे कारण किती? तीन. संतांना अवतार घेण्याचे कारण किती? सहा.
6.
ते कारण कोणते मग?
वाढावया सुख भक्ती भाव धर्म कुलाचार नाम विठोबाचे.
बघा संत काय काय वाढवायला येतात? सुख की काय वाढवाय? सुख. सुख पहिलं बघा, सुख वाढवण्यासाठी संत अवतार येत असतात. पुढं काय?
भक्ती.
हां, भक्ती बघा, भक्ती. जसं बाबाजींनी भगवान शिवाची भक्ती काय केली वाढवण्यासाठी, जेवढे मंदिर असते ना बघा बाबांच्या कक्षेत आलेले, त्यांनी त्याचा काय जीर्णोद्धार केला, काही काही नवीन सुद्धा बांधले बघा भगवान शिवाचे मंदिर. म्हणजे शिवभक्तीच बाबांनी काय केलं, प्रचार प्रसार केला, वाढवलं. म्हणून बाबाजी काय म्हणायचे, ज्याने शिव भक्ती नाही केली,
ज्याने शिवभक्ती नाही केली,
ज्याने शिव भक्ती नाही केली,
ज्याने शिवभक्ती नाही केली,
त्याची माय व्यर्थ श्रमली, त्याची माय व्यर्थ श्रमली.
त्याची माय व्यर्थ श्रमली, त्याची माय व्यर्थ श्रमली.
म्हणून मग बाबाजींनी आपल्या जीवनामध्ये कशाला प्राधान्य दिलं? शिवभक्तीला. त्या कशाला प्राधान्य दिलं? कारण बघा तुमचा संसार सुद्धा धन्य झाला पाहिजे की नाही. मग धन्य संसारी धन्य संसार कोणत्या संसारी जीवाला धन्य बाबाजींनी म्हटलेलं आहे? शिव शिव अक्षरे दोन,
शिव शिव अक्षरे दोन,
जवदे रात्रंदिन, जवदे रात्रंदिन,
जोवदे रात्रंदिन, जोवदे रात्रंदिन,
धन्यतयाचा संसार.
धन्यतयाचा संसार.
मग कोणाचा संसार धन्य आहे? हां, काय तुम्हाला काय करावं लागेल? काय म्हणून करावं लागेल? हां, भगवान शंकराचं नामस्मरण करावं लागेल तर तुमचा संसार धन्य होईल. त्याही पुढे बघा, नाथ भागवतामध्ये कोणत्या जीवाला कोणत्या संसार जीवाला धन्य म्हणतात त्या सुंदर ओळी बघा नाथ महाराजांनी भागवतामध्ये घेतली बघा. कशासाठी ओळी नाथ महाराजांनी भागवतामध्ये? कोणता संसारी जीव बघा धन्य बघा, काय कोणता संसारी जीव धन्य आहेत यासाठी बघा नाथ महाराज भागवतामध्ये अध्याय किती आहे?
2
सेकंड बघा 2 अध्याय, ओळी नंबर किती आहे बघा, 7773 बघा, 773.
773.
त्या ओळीमध्ये नाथ म्हणे कोणाचं वर्णन केलंय?
धन्य कोणता?
कोणता जीव बघा संसारी जीव धन्य होऊ शकतो, त्यासाठी त्याला काय करावं लागेल याचं उत्तर बघा त्या ओळीमध्ये. काय म्हणतात त्यामुळे? हो, हां, होय बोला.
ऐसे ज्यांचे जिव्हेवरी नाम नाचे निरंतरी, धन्य धन्य ते संसारी, स्वानंदे हरिगर्जतू. म्हणजे अर्थ लक्षात घ्या की ज्यांच्या जिव्हेवर म्हणजे मुखामध्ये नाम नाचे निरंतरी, नेहमी काय आहे, देवाचं नामस्मरण आहे, ते जीव या संसारातले धन्य धन्य, डबल शब्द वापरला बरं, देवाने त्यांना धन्य मानलेलं आहे आणि ते स्वानंदाने ती गर्जना करत असतात. देवाचं नामस्मरण सुद्धा कसं करतात, आनंदाने, स्वानंदाने हरिगर्जतू म्हणलेले, देवाचं नामस्मरण आनंदाने घेतात, असे जीव धन्य आहेत.
टाळ्या वाजवा नाथ महाराजांनी. मग तुम्हाला धन्य व्हायला का करावं लागेल? ओम जनार्दनाय नमः, ओम जनार्दनाय नमः. हो.